पुण्यातील सॉफ्टवेअर इंजिनिअरवर दुर्मिळ ब्रेन बायपास शस्त्रक्रिया यशस्वी. बत्तीस वर्षीय रुग्णाचे दृष्टीसुधार व सामान्य आयुष्य पुन्हा सुरळीत. मणिपाल हॉस्पिटल, बाणेर येथे यशस्वी ब्रेन बायपास शस्त्रक्रिया. बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जन्सनी दुर्मिळ आजार असलेल्या पुण्यातील बत्तीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनिअरवर मेंदूमधील वरील आर्टरीपासून मधल्या भागात असलेल्या आर्टरीपर्यंत बायपास, सामान्यतः ब्रेन बायपास सर्जरी म्हणून ओळखले जाते, यशस्वीरित्या पार पडली. या स्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता, ज्यामुळे त्याला वारंवार स्ट्रोक येत होते आणि स्ट्रोकनंतर एका डोळ्याची दृष्टी देखील गेली होती. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती सुधारली असून त्याच्या डोळ्याची दृष्टी देखील पुन्हा काही प्रमाणात परतली आहे. ही अपेक्षित नसलेली पण सकारात्मक बाब आहे. रुग्णाला होणारे वारंवार झटकेही थांबले आहेत. सहा महिन्यांपर्यंत रुग्णाला कमी रक्तदाब किंवा डिहायड्रेशन्स यास यासह डाव्या बाजूला अशक्तपणा जाणवत होता. त्याला हा त्रास काही मिनिटे जाणवायचा. उजव्या बाजूच्या मधल्या भागामधील सेरेब्रल आर्टरी पूर्णपणे ब्लॉक झाल्याचे दिसून आले, ज्यामुळे डॉक्टरांना त्याला मोयामोया आजार असल्याचा संशय आला. हा मेंदूमधील आर्टरीवर परिणाम करणारा आजार आहे, जो आशियाई व्यक्तींमध्ये अधिक आढळून येतो आणि तरुण व किशोरवयीन मुलांमध्ये देखील अधिक आढळून येतो. मेंदूला रक्तपुरवठा कमी होण्यासह ब्लॉक झालेली आर्टरी स्थिर नसल्यामुळे प्रचलित उपचाराऐवजी शस्त्रक्रिया करण्याचा विचार करण्यात आला. या प्रकरणाबाबत सांगताना बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील एच ओ डी व कन्सल्टंट न्यूरोसर्जरी डॉक्टर अमित धाकोजी म्हणाले, ही केस खूपच गुंतागुंतीची होती, ज्यामुळे आम्ही S T A M C A bypass करण्याचा निर्णय घेतला. यामध्ये मेंदूमधील व वरील भागातील आर्टरी तसेच मधल्या भागात असलेल्या आर्टरीमध्ये असलेल्या ब्लॉकेजला काढण्यात आले. यामुळे मेंदूमधील रक्तपुरवठा पूर्ववत झाला. शस्त्रक्रियेनंतर रुग्ण बरा देखील झाला. वारंवार होणारे अल्पकालीन इस्केमियाचे स्ट्रोक बंद झाले. तसेच शस्त्रक्रियेपूर्वी ज्या डोळ्याने दिसत नव्हते त्यामधून पुन्हा दिसू लागले होते. हे पाहून डॉक्टरांना देखील आश्चर्य वाटले. पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलचे क्लस्टर संचालक श्री आनंद मोटे म्हणाले, मणिपाल हॉस्पिटल्समध्ये आम्ही असामान्य आणि गुंतागुंतीच्या परिस्थितीतही सतत अपवादात्मक वैद्यकीय उपचार देतो. या केसमधून वाखाणण्याजोगे टीमवर्क, अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि व्यापक क्लिनिकल ज्ञानाचे महत्त्व दिसून येते. आमच्या हॉस्पिटलमध्ये अचूकता आणि सहानुभूतीसह अत्याधुनिक न्यूरोसर्जिकल उपाय देऊ शकणारी सुविधा असल्याने आम्हाला अभिमान वाटतो. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेय कुमार शाह आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle. आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. Thank you.
ॲक्च्युली मल्टिपल हॉस्पिटल्सला चेस केलेलं, बट तिथे जो एक विश्वासपूर्ण वातावरण असतं अ, किंवा एक प्रॅक्टिस असते, ती न मिळाल्यामुळे मला विश अ, कारण एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती, सो असं काही रिस्क येऊ नये त्यामुळे अ, मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली एक मनि मणिपाल हॉस्पिटलची टीम आणि सरांचे अ, जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि अ, जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची जी ट्रीटमेंट केली, सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या. अ, मी त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतोय तो तुम्ही बघू शकता. आणि मला एकटं फिरणं किंवा कुठेही एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोडेफार प्रिकॉशन्स आहेत तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईस.
न्यूरोसर्जन डॉक्टर श्रेयस शहा माझे कलिग आणि अ, हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय अ, दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली. त्याच्यामध्ये आपण S T M C A bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. तो अशा प्रकारची रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
इम्पॉर्टंट असतं की का होतोय स्ट्रोक ते फाइंड आउट करणं आणि त्या इव्हॅल्युएशनवर दिसून आलं की ती ब्लड ट्यूब त्यांची होती ती नॅरो होती. इन ॲडिशन आपण बाकीच्या पण काही गोष्टी चेक करतो की त्यांच्या ब्लडमध्ये काही क्लॉट्स होण्याची टेंडन्सी आहे का, ते सगळं आपण इव्हॅल्युएट केलं होतं. सो असं होऊ शकतं की मल्टिपल रिझन्स आहेत, हार्टमधून क्लॉट्स तर नाही आहेत, ब्लडमध्ये क्लॉट्स नाही आहेत, असं हे सगळं बघितलं जातं.